भरपूर मोठा पाऊस पडतोय. माही आणि माहीचा पप्पा अजून आवाज तर येतोय रिक्षाचा. बल लावते बल. लाईटीचं काय सांगता येत नाही ना. टीव्ही लावली होती, टीव्हीचा सगळा रेंजच गेली आणि पाणी इथपर्यंत आले. मला स्वयंपाकाला पण जायला येणार, तिथं बसायलाच येणार. सगळं गॅस पुढं पाणी झाले. दरवाजा लावला मग अशी माहीनं पुन्हा उघडला, त्यामुळं तिथं बसायलाच आहे ना आता स्वयंपाकाला. आता माहीचा पप्पा आल्याच्या नंतर मग स्वयंपाक करायचा. पुसून काढून तिथलं म्हणजे दरवाजा लावता येतोय ना. मग आली नाही तर अजून. इतका पाऊस आहे, भयंकर पाऊस आहे आज अकलूजमध्ये. लय म्हणजे लय. किती 5 वाजल्यापासून पाऊस आहे, 5 वाजल्यापासून. आबाळ तर 3 सकाळपासूनच होतं, काळं कुट्ट आबाळ नुसतं सकाळपासून होतं. सगळं काम माझं झालेलं आहे, आवरलेलं आहे. फक्त आता काहीतरी भाजी बनवायची झालं. तंबाखूला जो लावतोय चुना, खातोय पान मसाला पुन्हा, भीतीवर हा बसलं. आता तिकडं लावा. <laughs> बघते माझ्याकडं. ही साडीचा मी ड्रेस शिवून टाकला, लय भारी साडी होती. ड्रेस शिवून टाकला हिचा, पण ब्लाऊज आहे असा आहेत आणखी. आणि ही पण मी शिवलेला आहेत बघा, तसंच आहेत. बघू माहीनं घातलं तर घातलं. ही लग्नातल्या साडीचा. ही पण मी शिवलेलं, माझं सगळं लग्नातलं ब्लाऊज पण मी शिवलेलं. माझं ब्लाऊज मी शिवलं, मी हात शिलाई केली पहिले जुनी, हात शिलाई करून शिवायचे ब्लाऊज असं. आणि लय भारी येतोय बरं का. आता काय माहीत नाही, आता बघते बरं मला येतोय का. उलटाच घालता नाही येतो, दंडात पण <laughs> शिरत नाही. तेव्हा तब्येत बारीक होती काय, तब्येत बारीक होती वाटतं तेव्हा. आता नाही येत, आता एक बी येत नाही. आणि ही माझ्या मम्मीनं मला पहिल्यांदा साडी घेतली होती पंचमीला, माझ्या पहिल्या पंचमीची, त्याच्यावरचा लय भारी सूत होतं ह्या साडीचं. काय करायचं पण आता नाही इलाज आहे, नुसतं बघायचं ठेवून द्यायचं असं झालंय व. खरंच लय मजबुरी असते का काय कायची.
ही माहीच्या पप्पांनी घेतलेली मला दिवाळीला पहिल्यांदा. ही पण साडी लय भारी होती. हाय अजून. मजबुरी असते काय काय जणांची. ही पहिल्या संक्रांतीचा बेबीनी मला घेतली होती साडी माझ्या आईनं संक्रांतीला. हलक्याच होत्या पण आठवण भारी आहेत. है का नाही हो? बघत्यात एक <laughs> कसं राका राका. आणि ही मामीच्या बहिणीनं, ही पण माहीच्या पप्पांना घेतलेली साडी. आठवणी राहतात तशाच. पहिल्या लई असल्या साड्या होत्या है ना हो? बाळाच्या लग्नाच्या टायमाला मला साडी घेतलेली. एका दिवसात मी ब्लाऊज ही शिवून काढलेला. कसली भारी वाटते, किती छान आहे. मग उघडा. काका आलं होतं. अयो डोळं कसलं माझं हे होतं उन्हामध्ये. काका आलं होतं.
हं,
काका म्हणलं, आधी वाजवलं दरवाजा, मग म्हणलं कोण आहे?
हं,
म्हणले मी काका आहे. मला कसं वाटलं माहिती आहे का, काका आहे म्हणल्याच्या नंतर मी पुन्हा विचारलं त्यांना कोण आहे, तर पुन्हा पण म्हणले मी काका आहे. मला काका आहे म्हणल्याच्या नंतर मला वाटलं माझा चुलताच आलाय काय की आळजापूरवाला.
हं. होय.
शपथ आहो खरंच मी मनातल्या मनात लय खुश झालते, लय खुश झालते मी खरंच मनातल्या मनात.
कुठं आहे?
मला वाटलं एवढ्या सकाळ सकाळ 10 वाजता कसं काय काका आलं.
हं,
आणि पुन्हा मग म्हणले मी गुरु काका आहे. म्हणले तुम्हाला जेवायला बोलवलंय,
हं.
जायचंय का जेवाय?
दिसत नाही काय नाम फिम तुला?
जेवण आलं काय काय आहे तर काही. अहो मी अजून वाट बघत बसले, जेवले सुद्धा नाही.
काय?
मग काय,
अगं फोन आला, ये लगेच आले ते सगळे.
मला वाटलं पहिल्यांदा घरी येतील ही तर खाऊन पिऊन आल्यात.
हो.
अवघड आहे बाबा.
मग कसं आणायचं
पुरीला तर लय आवडतं म्हणावं आमच्या.
म्हणला, गेल्या वर्षी पोरगी होती म्हणला.
कपडे वाळाय टाकाय चालल्यात. शर्ट काय होते माहिती आहे का शर्टांचं त्यांच्या?
मी आता पांढरा शर्ट अजिबात घालणार नाही, हे असलंच कलरच घालणार आता सगळं. हां,
शर्टचा कलर जायला लागलाय त्यांच्या.
बायकोनं मला सांगितलंय आता पांढरा घालायचा नाही, मला बिलकुल आवडत नाही कलरच सगळं.
काय सांगितलंय बायकोनं? आवडत नाही म्हणलं नाही मी.
हां,
ती शर्ट मळूच तर तुम्ही अंगावर ठेवता, ती काढत नाही. म्हणून मी म्हणलं की असलं शर्ट घालू नका.
नाही पण आता रोज आणि रोज मी शर्ट घालणार आता, रोज असलं कलर वेगवेगळं.
रोज बदलणार का?
हा, रोज एक काय
मग भारीच आहे की उलट. मला काय हाताने धुवायच्यात वय कपडे,
काय.
मला हाताने धुवायच्यात कपडे म्हणलं.
हां,
<laughs> रोज ती पांढरा शर्ट इतका घाण होतोय सरा, हाताचं मनगटन तीन.
ह्याचा कलर कुठं जातोय तवा?
हा, त्याचा कलरच गेला नाही म्हणून मी अगोदर धुवून बघितला, पण त्याचा कलरच गेला नाही.
कलर नाही जात ह्याचा. धुतलेला होता ना, कलर नाही जात.
पण कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे,
हम्म.
कलर नाही गेला त्याचा.
हम्म.
जर बोला दोन शब्द.
आता मस्त मध्ये जेवण जेवण करून आलोय.
खाली बसा खाली.
हा,
हां बोला दोन शब्द आता.
आता जेवण करून आलोय मस्त. ते सकाळी बोलवायला ते आमच्या काका, जेवण होतं त्यांच्या इथं.
पाठीमागचे
हां, मग ते तिथे गेलो, जेवण करून आलो. मग म्हणलं आता त्यात काय झालं, रिक्षाचं मांजरानं जरा घोटाळा करून ठेवला होता.
काय केलंय?
मांजर हा पिचकारी मारून गेलं आहो <laughs> रिक्षात.
काय केलंय? काय <laughs>
मग आता ते नेमकं बघा, जिथं पाय ठेवतोय तिथंच पिचकारी मारली.
धुवायला लागले
अहो,
आई ग. आणि आता दुपारच्या 1 वाजल्यात, मी वाट बघते जेवायची.
मांजरांना लय बेकार खोड आहे बघा.
तुम्ही मला फोन तरी केला का की मी जेवून आलोय म्हणून?
आणि आता बघा ही माझी वाट. मी फोन केलता किती वाजता बोलावलं, अगोदर केलता. मग म्हणले मला माहीत नाही त्यांनी किती वाजता बोलावलं.
हा मग
मग मग डायरेक्ट घरीच गेलो, माणसं जमा झाली ती. हो, किती वाजता कार्यक्रम आहे हेच राहिला, फोन पण लागना. परत मी म्हणलं फोनला काय झाले मग त्यांचा.
कुणाचा फोन? हा मला वाटलं माझा.
मग म्हणले बरं झालं, म्हणले तुलाच आम्ही फोन लावत होतो.
तुमचा फोन लागला नाही म्हणून ती घरी आलं होतं.
हां
काका म्हणले नंबर सांग, मग नंबर सांगितला मी. आता मला एकटीला जेवायला लागते बघा आता.
हां,
जा धुवा जा, त्या पिचकाऱ्या मारलेल्या.
नाही धुतलं आधी पिचकारी म्हणजे मांजर काय करतं, मागणं फवारा लगेच मारतं, मुतून जातं व.
<laughs> धुतलं वय. <laughs> अयो काय पण बोलायला लागल्या ते. आता व्हिडिओ बंद करते मी. धुतलंय ना मग आता राहिलं की दुखत राहिलं राहिलं बाय.
राहिलं का दुखायचं? लय दुखत होतं की. पाठ दुखती व, काय करायचं, बायकोची पाठ दुखती.
पाटत दुखती. काल ती दिवसभर बसून बसून ते केलं ना,
बसली दिवसभर, तरी पण आज म्हणत होते भांडी घासू, पण म्हणलं नक काय परत घासतंय.
म्हणलं भांडी घासावं आज, पण नको बाया म्हणलं भांडी घासायला.
आम्ही काय बघा 15 महिन्यातनं स्वच्छता करतोच एकदा.
मग काय,
हो, मग काय आता काल तर स्वच्छता केली.
चला आता मी गळ्यातलं ते गाठवते थोडंसं,
हो, दिवस गेला.
जेवण करते, गळ्यातलं गाठवते.
ते गळ्यातल्यापेक्षा ते दळण नीट कर थोडं थोडं.
म्हणजे ती 8-10 दिवस झालं माझं राहिले गाठवायचं, तसंच पडलंय. ती गाठवून घेते आधी. ही मला असं कसं तरी वाटायला लागलंय.
हां.